Brought to you by यू Diagnostics. डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स मदत घेऊन त्या ठिकाणी आज मदत घेऊन इंडिया गट सर्वजण त्या गजापूर या ठिकाणी चाललेला आहात काय सांगाल किती गरजेची ही मदत आता आपल्याला गरजेची वाटते म्हणून आम्ही जातो तिथं आणि लोकांना दिलासा दिलाच पाहिजे तो काही प्रश्न नाही आहे कारण मी एक कालच सांगितलं आहे की पक्ष ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण या घटनेकडे आपण कसं पाहता कारण आपण पाहतो शाहूंची शाहूंच्या नकरी मध्ये वर्षात दुसऱ्यांदा होणार म्हणजे त्यामध्ये काहीतरीच आहे काय प्रश्न नाही आहे आपल्याला तोंड बसली पुढेही द्यावं लागणार आहे आहे कालच सांगितलंय कारण जी जर जे जी जो ऑर्डर दिला कलेक्टर साहेबांनी परवा काल तो आधीच दिला असता तर कलेक्टर साहेबांनी म्हणण्यापेक्षा शासनाने शासनाने जर ऑर्डर बरोबर दिला असता तर ही घटना घडली नसती शासनाला हे घडू द्यायचं होतं असं वाटतं का आपल्याला शासनाला हे पण लोकांना अपेक्षा आहे सरकारला आता नेमकं या सरकारची सुद्धा अपेक्षा आहे ते आम्ही ते सुद्धा म्हटलेलं आहे माझ्या स्टेटमेंट मध्ये आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत निश्चित केलीच पाहिजे महाराष्ट्राच्या पडसाद राज्यात उमटायला सुरू झाले एकोणीस तारखेला मुस्लिम संघटनाने आंदोलन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याच झालेल्या आणि त्याचबरोबर काँग्रेसचे काही आमदार देखील आज पोलीस पोलीस महासंचालकांची या संदर्भात भेट देत त्यांनी आता तिकडं काय झालंय काय त्याच्याबद्दल मला काही माहित नाही परंतु आपलं जे कार्य आहे इथं जे आपल्याला लक्षात आलेलं आहे ते आपण करणार या गोष्टीवरती पडदा टाकावा आणि कुठेतरी महाराष्ट्र शांत व्हावा अशी अपेक्षा वाटत नाही का आता ते अतिक्रमण तर आता उशिरा काशांना त्यांनी काढलंय आणि त्यामुळे आता एकंदरीत जर व्यवस्थित काढलं असतं दुजाभाव न करता काही तर हे चांगलंच आहे